नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. लातूरमधलं नामांक नामांकित महाविद्यालय म्हणजे महात्मा बसवेश्वर महाविद्यालय आणि अ, माजी प्राचार्य अ, प्रभारी पा प्राचार्य अ, डोंगरगे सर आहेत, जे की अ, उपोषणाला बसलेले आहेत. अ, काय प्रमुख मागण्या आहेत, कशासाठी उपोषण करतायत, आपण जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार, मला सांगा की कशासाठी तुम्ही हे आजचं उपोषण करताय, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
अ, मी डॉक्टर सिद्धराम माणिकप्पा डोंगरगे. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पी एच डी झालो आहे आणि त्यानंतर मी महाविद्यालयामध्ये सिनियर प्राध्यापक म्हणून रुजू झालो. विभागात विभाग प्रमुख म्हणून मी काम केलं. त्यासोबतच मी एन एस एसमध्ये पण काम केलं आणि त्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी मला प्रभारी प्राचार्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली. तर यापूर्वीचा लोक लेखाजोखा म्हणण्यापेक्षा या तीन वर्षाच्या काळामध्ये मी अतिशय माझ्या मनाला जमेल असं म्हणजे एक व्ह्यू असतात प्रत्येकाचे, किंवा आम्ही दहावीस वर्ष काम केल्यानंतर मग महाविद्यालयात काय असायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे, स्ट्रेंथ कशी असायला पाहिजे, तर या सगळ्या दृष्टीनं मी थोडासा महाविद्यालयाचा विकास करण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला आणि तसा विकासाची मला म्हणजे संधी पण मिळाली. तर केवळ इमारती म्हणण्यापेक्षा थोडंसं चांगले प्राध्यापक, चांगली टीचिंग, चांगलं क्वालिटी एज्युकेशन याकडे मी थोडंसं जास्त फोकस केलं आणि त्यामध्ये आपल्याला चांगला रिझल्ट मिळाला. आणि एक बारावीमध्ये आमच्या आर्ट्सची शाखेची मुलगी जी आहे ती महाराष्ट्रात प्रथम आली. दुसरं, मला विद्यापीठाकडनं आठ गोल्ड मेडल एकाच वर्षामध्ये मिळाले. म्हणजे ह्या अशा काही गोष्टी अचिव्हमेंटच्या आहेत. त्यामध्ये नॉन ग्रँटेडच्या तीन डिव्हिजन आम्ही ग्रँट करून घेतल्या. त्याच्यामध्ये असे शासनाचा जी आर आला की ज्याच्यामध्ये अनेक लोकांना म्हणजे महाविद्यालयातील प्राध्यापकांना आठ हजार दहा हजार अशा तुटपुंजा वेतनावरती काम करावं लागत होतं आणि शासनाने एक संधी दिली या लोकांना की दहा जून दोन हजार बावीसचा एक जी आर आला की तुमच्या महाविद्यालयामध्ये निवृत्त झालेल्या म्हणजे नव्याने क्रिएट न झालेल्या पण निवृत्त झालेल्या म्हणजे कायम अनुदानित असलेल्या अंशदाय म्हणजे अंशदायी अनुदानित असलेल्या आणि विना अनुदानित असलेल्या कुठल्याही डिव्हिजन असोत तर त्या ठिकाणी जर कोणी विनामान्यता जर कार्यरत असेल तर त्याचा प्रस्ताव तुम्ही आमच्याकडे पाठवावा, असा एक संधी म्हणजे त्यांनी आदेश दिला आणि त्या आदेशाचं पालन करून मी महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेल्या म्हणजे दहा जून दोन हजार बावीस रोजी महाविद्यालयात कार्यरत असलेल्या आणि क्वालिफाईड लोकांचा प्रस्ताव मी सहसंचालक कार्यालयाकडे पाठवला. त्यामध्ये तेरा लोकांचा मी प्रस्ताव पाठवला. आज तेरापैकी जवळपास अकरा लोकांचं सं सहसंचालक कार्यालयाने मान्यता दिलेली आहे. एक दोघांचा काही अडचणी आहेत पण त्याही तोही मार्ग मिटेल, तेही त्यातूनही मार्ग निघेल, पण बाकीच्या लोकांच्या सगळ्यांची मान्यता शासनाने दिलेली आहे. तर आता फक्त संस्थेचा विषय आहे. तर संस्थेने थोडंसं जर मनाचा मोठेपणा या ठिकाणी बाळगला तर तसे आमचे संस्थाचालक जे आहेत ते फार म्हणजे हे आहेत, म्हणजे सामाजिक विचाराचे आहेत, मोठ्या भावनेने ही संस्था उभा केलेली आहे आणि काही गोरगरिबांच्या शिक्षणासाठी किंवा गोरगरिबांच्या भल्यासाठी म्हणून ही काढलेली संस्था आहे आणि त्याच विचारानं आमची संस्था आजपर्यंत कार्यरत आहे. त्यातल्या त्यात माननीय शिवशंकरप्पा बिडवे साहेब जे आहेत त्यांचासुद्धा फार मोठा लौकिक आणि महाविद्यालयात आतापर्यंत कुणावरही कसल्याही प्रकारची कारवाई न करणारे म्हणजे जर अध्यक्ष साहेब जर त्याचं नाव लौकिक असेल तर ते शिवशंकरप्पा बिडवेंचं आहे. तर त्यांनी दोन हजार चौदापासनं संस्थेच्या दृष्टीनं अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि या कामाचा लेखाजोखा म्हणजे आमच्याही कामाची त्यांनी अधूनमधून खूप वेळा तारीफ केली की तुम्ही चांगलं करतायत, पण थोडंसं अलीकडे खर्च वाढला आहे अशा म्हणजे अधूनमधून ते आम्हाला सूचना करायच्या. या तीन वर्षाच्या काळामध्ये अनिश्चित आहे म्हणून जरी आम्हाला मान्यता मिळालेली असली प्रभारी प्राचार्य म्हणून, तरी त्यांनी एक दोन वेळेस अशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्यावेळेला आम्हाला बरं वाटलं किंवा आनंद झाला या गोष्टींचा. मग अशाच पद्धतीने आम्ही काही गोष्टी म्हणजे करत गेलो आणि त्याच्यामध्ये थोडंसं मग आता कॉम्पिटिशन असतं किंवा सत्ता बदल झालेला आहे आणि त्यामधून काहीतरी निष्पन्न करायचं आणि कारवाई करायचं म्हणून मग इथल्या जे प्रभारी प्राचार्य अचानक माझा सहा महिन्याचा कालावधी असताना एक चेंज रिपोर्ट झाला. या निमित्ताने श्रीकांत गायकवाड सर अचानकच मध्ये उठले आणि मला प्राचार्य व्हायचं म्हणले, कारण ते आमच्यापेक्षा सिनियर होते, तर त्याबद्दल आमचं काही दुमत नाही, पण ते बसल्याबरोबर माझ्या सह्या बंद केल्या आणि मग त्यांना साथ देणारे हे डॉक्टर राजकुमार लखादिवे यांनी त्यांना साथ दिली आणि अशा पद्धतीने दोघांनी संगनमत करून या दहा बारा अपॉइंटमेंटच्या ज्या मान्यता शासनाकडून मिळाल्या त्या लोकांवर क म्हणजे त्या म्हणजे आदेश किंवा त्या त्या लोकांवरती एक प्रकारे अंकुश लावण्याचा त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आणि त्यामध्ये मग असे दोघा तिघांना त्यांनी काय केलं, कामावरून कमी करून टाकलं. म्हणजे संस्था जी दहा बारा हजार रुपये जे पेमेंट देऊन त्यांना म्हणजे राबवून घेत होते ते सुद्धा त्यांनी बंद केलं. खरं तर शासनाच्या नियमानुसार जेव्हा एखादी संस्था उभी राहते तर त्यावेळेला शासनाच्या नियमानुसारच वेतन देणं आवश्यक आहे आणि शासनाच्या ज्या अटी पूर्ण केल्याशिवाय या अशा पद्धतीच्या अपॉइंटमेंट करणं सुद्धा चुकीचं आहे. तर असं असताना संस्थे संस्था आणि कर्मचारी म्हणजे आज ना उद्या आपलं चांगलं होईल, भलं होईल असं म्हणून दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष जेव्हा इथं घासतो माणूस तर त्यावेळेला एक त्यांच्या मनामध्ये एक विचार असतो की मी महात्मा बसवेश्वर महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे, तर ही जी इमेज आहे ती समाजामध्ये कुठंतरी त्यांना मान उंचावून जगण्यासाठी पुरेशी असते. त्यासोबत पाहिजे असतो त्यांना मिळणारा तो मोबदला, तर तो मोबदला जर मिळत नसेल तर मग हे खच्चीकरण होतं, मग त्याचा परिणाम काय होतो तर त्या विद्यार्थ्यावर होत असतो. मग विद्यार्थ्यावर मन लावून शिकवलं जात नाही, ते विद्यार्थ्यांच्याकडे कॉन्सन्ट्रेट होत नाही, विद्यार्थ्यांनी एखादा प्रश्न विचारला तर मग ते कॉन्सन्ट्रेट होत नाही आणि मग त्यावेळेला चिडचिडेपणा शिक्षकामध्ये येत असतो. मग तो होऊ नये हा विचार मी ठेवून त्या सगळ्यांची म्हणजे शासनाच्या नियमाप्रमाणे कसं यांच्या अपॉइंटमेंट करता येते तो विचार करून मी या सगळ्यांना आपण काय केलं, शासनाच्या नियमानुसार त्यांना वेतन देण्याचा मी प्रयत्न केला. तर असं असताना सुद्धा आता हे काही केलं आहे ते चुकीचं आहे, स्वतःच्या स्वार्थापोटी केलं, असे काहीतरी आरोप करून त्यांनी काही एफ आय आर पण दाखल केलेले आहेत, त्याला पण आम्ही उत्तर द्यायला समर्थ आहोत. पण विद्यापीठाच्या अधिनियमाप्रमाणे एखाद्या प्राध्यापकाचं जर तुम्हाला चौकशी करायची असेल तर तशी ती परवानगी घ्यावी लागते नियमानुसार, आणि त्या परवानगीनुसार तुम्हाला त्या प्राध्यापकांच्या विषयी जे काही म्हणजे दोष असतील किंवा त्यांच्याबद्दल तुमच्यामध्ये मध्ये जे काही शिकायती आलेल्या असतील तर त्यानुसार तुम्हाला ते कारवाई करणं गरजेचं आहे. तर आतापर्यंत माझ्या इतिहासामध्ये म्हणजे मी आता जवळपास तीस वर्षाचा अनुभव मला शिकवण्याचा आहे. मी स्वामी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये चार वर्ष शिकवण्याचं काम केलं, देवगिरी कॉलेज औरंगाबादमध्ये शिकवण्याचं काम केलं, शिवाजी कॉलेज उमरग्याला मी शिकवण्याचं काम केलं, doctor M S Bidwe engineering कॉलेजमध्ये शिकवलं आणि इथं सुद्धा वीस वर्षाचं अध्यापनाचं काम केलं. तर माझ्या उदा म्हणजे मा याच्यामध्ये अनुभवामध्ये एकही असं उदाहरण नाही की स्वतःहून संस्था चालकांनी उकरून काहीतरी डॉक्युमेंट काढायचे आणि हे चुकीचं आहे असं म्हणणं. एखाद्याने बाहेरून शिकायत केलं, आरडाओरडा केला, एखाद्याच्याबद्दल वल्गना जर बाहेरून येत असेल, अनेक निनावी पत्र येऊन जर एखाद्याची शिकायत करत असतील तर त्यांच्याविषयी काहीतरी म्हणजे चौकशी बसवणं वगैरे हे ठीक आहे. पण स्वतःहूनच संस्था चालकांनी संस्थेतल्या म्हणजे प्राचार्यांनी काहीतरी काढायचं आणि हे केलेलं काम चुकीचं आहे, म्हणजे अगोदरच्या केलेल्या प्राचार्याचं काम जर पुढच्या प्राचार्याला मान्य नाही असं जर होत असेल तर मग पुढच्या प्राचार्याचं पुन्हा अजून दुसरं पुढचा प्राचार्य येणारच आहे. त्यांच्या म्हणजे हे असंच म्हणजे हेवे दाव्याचे कार्यक्रम करत राहायचे का? ज्या श्रीकांत गायकवाड सरांनी मला म्हणजे कारवाईला म्हणजे रकादेव सरांनी केलं, त्या दोघांचं प्रोफेसरचं प्रमोशन मी प्राचार्य असताना दिलं, माझ्यासोबत त्यांना सो आणण्याचा मी प्रयत्न केला. तर याची पनिशमेंट म्हणून म्हणजे आपण त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये राहूच नाही अशा पद्धतीचा विचार करून त्यांनी आम्हाला अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. मग अशा अशा दुष्ट विचाराने काही होत नसतं, म्हणजे थोडासा त्रास होत असतो, पण सत्य कधी बाहेर येत असतं. म्हणजे सत्य परेशान होत आहे मगर हां हा हारता नाही, म्हणजे काय त्रास म्हण आहे, तर त्या म्हणीप्रमाणे जर आपण विचार केला तर सत्य सत्य असणार आहे आणि ते कधी ना कधी बाहेर येणार. आणि म्हणून मग आम्ही सगळ्यांच्या बाबतीमध्ये असं घडलेलं आहे. तर कामाजी सरांचा सुद्धा विषय आहे, म्हणजे मी प्रस्ताव पाठवला म्हणून त्यांना बाहेर काढणं हे किती पत योग्य आहे. ते कॉलेजसाठी किती डिवोशन दिलेलं आहे, किती वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. दगडे मॅडमचा पण तोच विषय, आज त्यांचा सोळा वर्षाचा अनुभव असलेल्या त्या मॅडम आहेत आणि तशा अनुभवाचा जर त्यांनी वर्गाच्या विद्यार्थ्यांना उपयोग करून न घेता आता असे काही शिक्षक त्यांनी भरती केलेली आहे, त्यांचा इंटरव्ह्यू नाही कुठलाही, म्हणजे हे काय धर्मशाळा आहे का असे या म्हणायचं आणि वर्गावर पाठवायचं, त्यांना एस आय युनिट सांगता येत नाही. एस आय युनिटचं एका शिक्षकाला मी जे स्टँड वर्गात म्हणजे शिकून बाहेर आल्यानंतर मी जेव्हा विचारलं की कुठ कुठला शे लेसन घेतलं, ते म्हणले मी आज एस आय युनिट शिकवलं. मग what is S I म्हणलं तर ते सुद्धा त्यांना सांगता आलं नाही. एवढी एवढी दुर्दशा या भौतिकशास्त्राची या ठिकाणी झालेली आहे. आणि मला खंत आहे की मी आज दीड वर्षापासून विनावेतन या ठिकाणी शिकवतोय.
माझं मला म्हणजे कुठेतरी खच्चीकरण झाल्यासारखं त्या ठिकाणी वाटतंय, पण विद्यार्थ्यांच्या हितासाठी म्हणून ते मी शिकवण्याचं काम आजही केलेलं आहे. तर माझी नम्र विनंती आहे की आम्ही सगळेजण जे आहेत की काही ना काही पद्धतीमध्ये काही ना काही म्हणजे डिवोशननी या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. तर आमचा जो काही मोबदला आहे तो देईपर्यंत आम्ही इथून उपोषण उठवणार नाहीत आणि जर हे असं चालू राहिलं तर आम्ही आत्मदहन केल्याशिवाय इथून उठणार नाही. कारण आम्ही बी एस सीला असताना एखादा पेपर अवघड गेला तर आम्ही दोन दोन दिवस उठत नव्हतो, अन्न पाणी सोडून देत होतो. आणि आज त्या सगळ्या शिक्षणाचा म्हणजे P H D, M S C एवढं सगळं शिक्षण शिकून आम्ही जेव्हा नोकरीला लागलो आणि आम्ही आमच्या आयुष्याच्या उंबरट्यावर आहोत, ज्यासाठी आम्ही लहानपणीपासून स्वप्न बघितले, जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, तर ती स्टेज आता आलेली असताना आणि अशा पद्धतीचं चांगलं काम केलेलं असताना जे सामाजिक विचार म्हणजे ज्या बसवेश्वरांचे जे विचार आहेत त्या विचारांनी काम करून म्हणजे एखादा चोर जरी समोर आलेला असेल तर बसवण्णांनी सांगितलेलं आहे.
नाही, तर तुम्ही जे म्हणलात ना की अ, अ, श्रीकांत गायकवाड आणि राज अ, काय राज राजकुमार लखादेवे यांनी अ, अ, संगनमत करून अध्यक्षांना माझ्या विरुद्ध खोटी माहितीचा आरोप दिला, आरोप केलाय. काय म्हणजे काय खोटी माहिती दिली होती?
हां, तर हेच हेच आता मी हे जे अपॉइंटमेंट जे सांगितलं म्हणजे प्रस्ताव जे आपण पाठवलेले आहेत तर ते खोटे प्रस्ताव पाठवलेले आहेत. दोन हजार बारा मधला प्रस्ताव पाठवण्याचा या प्राचार्याला काय अधिकार आहे? तर शासनाचा जी आरचा त्यांनी अभ्यास करावा आणि अभ्यास करून त्या पद्धतीने त्यातून काय कन्क्लुजन निघतं ते त्या अध्यक्षांपर्यंत त्यांनी पोहोचवावं. आणि अध्यक्षांना जर असं कोणी खोटी माहिती देत असेल आणि त्या खोटी माहितीच्या अधिकाऱ्यावर आधारावर जर त्यांनी एफ आय आर दाखल करून आम्हाला म्हणजे त्रास देण्याचा जर विचार करत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. तर स्वतः अध्यक्ष साहेबांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा, एखादी वेळ काढावी, एखाद्या वकिलाकडनं ते समजावून घ्यावं, एखाद्या शिक्षण तज्ज्ञाकडनं त्या ही जी माहिती आहे ती समजून घ्यावं. स्वतः माने साहेबांनी यांना दोन वेळेस विनंती केली की बा तुम्ही आमच्यासोबत चर्चेला या. वीस पत्र त्यांनी त्या सरसंचालक कार्यालय कार्यालयातून म्हणजे माननीय अध्यक्ष साहेबांना दिले, तर त्यांच्या वकिलांनी दोन वेळेस हजेरी लावली, पण स्वतः साहेब त्या ठिकाणी कधी हजर राहिले नाही. तर एवढं भिण्याचं काही कारण नाही, कारण कसं हे दोन ओळी मराठीतल्या आहेत, मराठी ज्यांना वाचता येते त्यांना याचा अर्थ कळतो. जी आर तुमच्या समोर मी देऊ शकतो, आज त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही कुणालाही दाखवा काय म्हणणं आहे. स्वतः तुम्ही ज्या अधिकाऱ्यांनी हे पत्र काढलेलं आहे त्यांना पण तुम्ही विचारू शकता. तर त्या
पुढच्या पुढच्या आंदोलनाची दिशा काय असणार तुमची?
तर आमचं शेवटचं एकच म्हणणं आहे किंवा आता आम्ही एवढं करून जर आमचं जीवन मरण जर एक होत असेल, आमचा जर मान अपमान या ठिकाणी होत असेल तर आम्ही जगून काय अर्थ नाही आहे. तर आम्हाला म्हणजे ही जर वागणूक अशाच पद्धतीची होत असेल शिक्षण संस्थेद्वारे, म्हणजे एका प्राचार्य पदावर असलेल्या व्यक्तीला जर तुम्ही अशा पद्धतीची जर वागणूक देत असाल तर ती वागणूक आमच्यासाठी असहनीय आहे. आणि मी तरी वैयक्तिक आता ह्या सगळ्यांचा मी जीव मारण्याचा विचार निश्चितच करणार नाही. मी तरी इथून माझा जीव जाईल किंवा मग मला माझं नियमित वेतन आणि मान सन्मान मिळेल तोपर्यंत मी इथून हटणार नाही, मी इथं आत्मदहन करणार.
हे होते प्राचार्य अ, डोंगरगे सर ते सांगतायत की मी आत्मदहन करणार, जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी उठणार नाही. माझ्यासोबत कर्मचारी आहेत जे महाविद्यालयामधले कर्मचारी आहेत, त्यांच्यासोबतही अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केले असा त्यांचा आरोप आहे. काय झालं होतं, काय प्रकरण आहे, कोण तुम्हाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलं, काय सांग?
राजकुमार लखादिवे मला ह्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये तू लमान जातीचा आहेस, आमच्या महात्मा बसवेश्वर महाविद्यालयामध्ये हे लिंगायत समाजाचं कॉलेज आहे आणि लमानी लोक आमच्या कॉलेजमध्ये चालत नाहीत, हे असे मला धमक्या देणे, शिव्या देणे, बोलणे, फडश्या उचलायला लावणे, काही पण कामं करून घेतात. आणि हे राजकुमार लखादिवे हे उपप्राचार्य फक्त नावालाच आहेत, ह्यांचं विद्यापीठाचं अप्रूव्हल नाही, काहीच नाही. फक्त ह्यांना आप्पानी ह्यांच्या हाताखाली रा ठेवलेले आहे आणि आप्पाला ह्यांनी चुकीचा मेसेज देणे, एकाचं दोन, दोन्हीचं चार असं हे सांगणं, लोकांचं वाटोळ करणे, ह्या सरांनी लय लोकांचं वाटोळ केले आहे सर. हां, राजकुमार लखादिवे.
पुन्हा पुन्हाचं काय नाव सांग?
काय माझं बालाजी होनराव, खुबाप्पा, पंधरा पंधरा वर्ष, वीस वीस वर्ष आम्ही सेवा केलेली आहे. वीस वीस वर्ष. कुठं दोन दिवस रजेला गेले तर आठ रोजाचे आमचे खाडे कापतात, पेमेंट कापतात आमचे. हा, पगार आम्हाला कमी आणि त्याच्यामध्ये प असं करतात साहेब. हा, काय करावं सांगा आम्हाला लेकर ब हा
तुम्ही तुम्ही त्यांची तक्रार कुठे दाखल केली नाही?
आम्ही तक्रार काय आपलं collector office, S P office, Shivajinagar police station, माननीय मुख्यमंत्री साहेब, हा आणि माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री, राज्यपाल, आम्ही सर्वांना ह्यांची तक्रार केलेली आहे. ह्या माणसाला तुम्ही ह्या सेवामुक्त करा राजकुमार लखादिवेला, अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे.
माझ्यासोबत अजून कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ते या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करत आहेत. त्यांच्यावर सुद्धा या महाविद्यालयामध्ये येऊ नये असे त्यांना नोटीस देण्यात आली. काय सांगाल मॅडम की कशा पद्धतीनं तुम्हाला, म्हणजे तुम्ही गेली बारा वर्षापासून तुम्ही अध्यापनाचं काम करताय आणि आता तुम्हाला महाविद्यालयाकडून नोटीस आली आहे की तुम्ही या आवारामध्ये सुद्धा फिरकू फिरू नये असे तुम्हाला आले, काय सांगाल?
आम्ही दोन हजार सहापासून काम करते इथे. मला दोन हजार बारापासूनचं अप्रुव्हल भेटलेलं आहे आणि आम्हाला आम मस्टरवरती साई करू देत नाही आहेत आणि लेक्चरसुद्धा घेऊ देत नाही आहेत. लेक्चर घ्यायला लागलो तर तुम्ही कॉलेजला यायचं नाही, लेक्चर घ्यायचं नाही असं सांगतायत. त्यामुळे आम्ही इथं उपोषणला बसलेले आहोत. मला लहान मुलगी आहे छोटीशी, ती मुलगी त्या मुलीला घरी सोडून मी आलेली आहे इथे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला मस्टरवर साईन करू द्यावे आणि आमचं वेतन जे थांबलेलं आहे ते वेतन आमचं कंटिन्यू करावं. आम्हाला आमचं फुल स्केलवरती आमचे पेमेंट चालू करावी.
तुम्हाला या अध्यापन बंद करा असं तुम्हाला कोण सांगितलं असेल, कोणाकडून पत्र कुणाचं आलं?
पत्र ऑफिसमधून आलं होतं, राजकुमार लखादेवे सरांनी दिलं होतं.
तर अशा पद्धतीनं अ, महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातले प्राचार्य आणि कर्मचारी आणि अ, प्राध्यापक हे या उपोषणाला बसलेले आहेत. कॅमेरामॅन मारुती काळेसह सुनील कांबळे, लातूर वार्ता.